माझ्या मते सगळ्यांचा अर्ज जो हो आहे फातरी प्राथमिक शिक्षणामध्ये हो हिंदी सक्ती कर करू नये पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही हिंदी देशातला एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो आणि त्यामुळं हिंदीला एकदमच त्याचं ठरवायचं कारण नाही पण हे जरी खरं असलं तर मुलांचं एका विशिष्ट वयामध्ये भाषा किती अस्वस्थात तो करू शकेल त्याच्या किती भाषेचा लोध टाकावा लागेल याचा विचारसुद्धा करावा लागेल तो लोट टाकला आणि मातृभाषा ही बाजूला पडली तर हे योग्य नाही आणि म्हणून पाचवीपर्यंत हिंदी भाषेच्या संबंधीचा हक्क सरकारने सोडावा त्या ठिकाणी मातृभाषा हीच महत्त्वाची अस पाहिजे आणि त्याच्यानंतर पुन्हा जे काही करायचं असेल ते फाशीच्या नंतर कुटुंबाचे लोक त्याचा निर्णय घेते त्याला आमचा विरोध नाही पण आत्ता जे बाकीचे सगळे लोक जे बोलतात त्याचा ठाकरे बंधू त्यांचं मी स्टेटमेंट आता बघितलं हे काही चुकीचं नाही त्या स्टेटमेंटमध्ये कोणत्या स्टेटला हिंदी आणि हवी आणि नको या दोन्ही गोष्टी सांगितले आणि त्यामुळं त्यानिमित्तानं महाराष्ट्रातले मराठी भाषिक एकत्र येत असतील भूमिका घेत असतील तर मातृभाषेच्या दृष्टीनं चांगली गोष्ट